अखिल भारतीय गोसेवा संघाचे अध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांची तडीपारी रद्द करावी या मागणीसाठी मिलिंद एकबोटे यांचं सोलापुरात आगमन झालं आहे.
हिंदू महासभा शहर अध्यक्ष आणि अखिल भारतीय गोसेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुधीर बहिरवाडे हे गोरक्षणाचं कार्य करत असताना या माध्यमातून ज्यांचं आर्थिक नुकसान होत आहे अशा गोवंश हत्या करणाऱ्यांच्या तथाकथित तक्रारीवरून सुधीर बहिरवाडे यांच्यावर गुन्हे दाखल करून तडीपारीचा आदेश काढण्यात आला होता. या आदेशाच्या अनुषंगानं सुधीर बहिरवाडेंवर 2 वर्षासाठी तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. याविरुद्ध समाजातील अनेक संस्था संघटनांनी निषेध व्यक्त केला असून याची दखल घेत अखिल भारतीय गोसेवा संघाचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख मिलिंद एकबोटे यांनी या प्रकरणात लक्ष घातलं असून ते सध्या सोलापुरात आले आहेत. शुक्रवारी सकाळी त्यांनी भाजपचे आमदार तथा माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांची गोरक्षकांसह भेट घेऊन सुधीर बहिरवाडेंवरील खोटे गुन्हे रद्द करण्यात यावेत तसंच तडीपार आदेश रद्द करण्यात यावा या मागणीचं निवेदन देऊन या प्रकरणात लक्ष घालण्याची विनंती केली. लोकमंगल बँकेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत आमदार सुभाष देशमुख यांनी संपूर्ण सहकार्य देण्याची ग्वाही देत खोटे गुन्हे रद्द करण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.
गायीचं संरक्षण करणारा एखादा कार्यकर्ता आहे, त्याला खोट्या केसेस दाखल करून कुणाच्या तर दबावापोटी प्रशासनानं तडीपार केलेला आहे. मला असं वाटतं की असे अनेक कार्यकर्ते आहेत की गोरक्षण झालं पाहिजे, गायीची हत्या होती, जनावरांचे पशुधन जे आहे पशुधन वाचलं पाहिजे, याच्यासाठी अनेक कार्यकर्ते काम करत असतात. आणि मग त्या कार्यकर्त्यांनी एखादी गाडी अडवली, एखाद्या ठिकाणी त्याचं निदर्शन आणून देऊन पोलिसाला काम केलं तर पोलीस विभाग असेल किंवा कोणी अधिकारी, संबंधित अधिकारी असतात, तुटपुंज्या कुठल्या तरी पैसा मोहासाठी ते बळी पडतात आणि ज्याला ज्यावर कत्तल होती, जनावरांची कत्तल होती, त्यांच्यावर कारवाई न करता जो अडवतो त्याच्यावरती कारवाई केली जाते. हे दुर्भाग्य आहे.
याबरोबर मिलिंद एकबोटे यांनी माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्याशी चर्चा करून तडीपार आदेश रद्द करण्याविषयी विभागीय आयुक्तांशी चर्चा करावी या मागणीचं निवेदन दिलं. तसंच या प्रकरणी भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांची भेट घेऊन सुधीर बहिरवाडेंवरील कारवाई मागे घेण्यासाठी विभागीय आयुक्तांशी चर्चा करण्याची मागणी केली.
सोलापूरमध्ये आपले माजी मंत्री सुभाषबापू देशमुख, त्याचप्रमाणे आदरणीय विजयकुमार देशमुख मालक साहेब, तसेच या ठिकाणचे खासदार स्वामीजी, या तिघांची भेट आम्ही घेतली. या तिघांनाही सांगितलं की सोलापूर हे धार्मिक शहर आहे, या ठिकाणी गोरक्षण व्हावं, या ठिकाणी गायीची कत्तल होऊ नये अशी बहुसंख्य जनतेची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा पूर्ण करण्याचं काम स्वतःचा जीव धोक्यात घालून बहिरवाड्याची करतात. आजसुद्धा ते पुण्यात असूनही पुण्यातून सोलापूरमधल्या गोरक्षणाची कामं त्यांची चालू आहेत. पोलिसांशी संपर्क करून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून आजही ते गायी वाचवत आहेत. परवाच त्यांनी टेंभुर्णीला 16 गायी वाचवल्या. तर या बहिरवाड्यांवरची कारवाई चुकीची आहे. विभागीय आयुक्तांकडं इथल्या लोकप्रतिनिधींनी निवेदन द्यावं, आपले म्हणणं मांडावं.